बिहारच्या निवडणुकीत प्रमुख राजकीय पक्षांबरोबरच आणखी एका नावानं संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलं होतं. ते नाव होतं prashant kishor. निवडणूक रणनीतिकार म्हणून जगप्रसिद्ध असलेल्या prashant kishor यांच्या जनसुराज पक्षाने बिहारमध्ये निवडणूक लढवली. बिहारच्या निवडणुकीत बारा ते पंधरा टक्के मिळतील असा अंदाज prashant kishor यांनी व्यक्त केला होता. पण prashant kishor यांचा पक्ष केवळ तीन पूर्णांक पाच टक्के इतकीच मते खेचू शकला. जनसुराज पक्षाने सुमारे दोनशे अडतीस जागांवर आपले उमेदवार उभे केले होते. यातील दोनशे छत्तीस उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले आहे. prashant kishor यांनी या निवडणुकीत मोठमोठे रोड शो, पदयात्रा काढून धडाक्यात प्रचार केला होता. Targeted campaign, media management, social मीडियाचा प्रभावी वापर, युवा स्वयंसेवकांच्या मजबूत नेटवर्कचा वापर करत गर्दी खेचण्यात prashant kishor यशस्वी झाले होते. त्यांच्या इव्हेंटला लोकांचा प्रतिसाद देखील चांगला होता. पण कॉर्पोरेट इव्हेंटचा प्रभाव टाकून जमलेल्या गर्दीला मतांमध्ये परिवर्तित करण्यात prashant kishor यांना अपयश आले. जनसुराज पक्षाकडे जनता एक राजकीय पर्याय म्हणून पाहिल हा राजकीय अंदाज बिहारच्या जनतेने खोटा ठरवलाय. prashant kishor यांनी केलेल्या प्रमुख चुका काय होत्या? एक, बिहारच्या जनतेची नस ओळखण्यात चूक. बिहारच्या राजकारणात जात हा प्रमुख प्रभावी घटक आहे. येथील राजकारण जातीभोवतीच फिरतं. येथील पारंपरिक नेतृत्वाच्या सोबत जनता अनेक पिढ्यांपासून जोडली गेली आहे. स्थानिक नेत्यांना वगळून बिहारमध्ये यश मिळणं कठीण आहे. या जातीय समीकरणांवर आधारलेल्या बिहारमध्ये यामुळेच prashant kishor यांना पाय रोवता आले नाहीत. दोन, नवे राजकीय मॉडेल जनतेपर्यंत पोहोचवण्यात अपयश. prashant kishor सातत्यानं पर्यायी राजकारणाबाबत बोलत होते, पण ते काय असेल, त्याचा प्रमुख नेता कोण असणार, या राजकीय मॉडेलच्या अंमलबजावणीकरिता कोणती प्रभावी योजना असणार आहे, हे जनतेला पटवून देण्यात prashant kishor अपयशी झाले. तीन, प्रस्थापित पक्षांसोबतच्या लढाईत रणनीती चुकली. बिहारमध्ये मुस्लिम आणि यादव ही RJDची प्रमुख ताकद आहे. नितीश कुमार यांचा असलेला प्रशासकीय वचक ही JDUची मजबूत बाजू आहे. तर गाव पातळीवर असलेली संघटन शक्ती हा bhajapची प्रमुख ताकद आहे. एकाच वेळी या तिन्ही शक्तीला prashant kishor यांनी आव्हान दिलं. चार, उमेदवारांची निवड चुकली. अनेक ठिकाणी जनसुराजच्या उमेदवारांना जनता ओळखतही नव्हती. prashant kishor सातत्यानं आकडेवारीचा आधार देऊन प्रचार करत होते, परंतु त्यामध्ये स्थानिक नेतृत्वाचा चेहरा दिसत नव्हता. चेहरा बघून जनता प्रभावी होते. डाटा हा ठराविक वर्गालाच कळतो.
सद्यस्थितीत निवडणूक जिंकण्यासाठी डाटा नव्हे तर चेहरा महत्त्वाचा असतो, हे समजून घ्यायला प्रशांत किशोर कमी पडले. जनसुराज या पक्षाकडे मजबूत डिजिटल नेटवर्क, तरुण स्वयंसेवक, जनसंपर्काची मोठी यंत्रणा, पारदर्शक प्रतिमा, भ्रष्टाचारविरोधात अजेंडा या सर्व गोष्टी आहेत, ज्याचा उपयोग आगामी निवडणुकीत होऊ शकतो. बिहारमधील प्रमुख पक्ष ही ओळख निर्माण करण्यासाठी जनसुराज पक्षाला आणखी काही निवडणुका लढवाव्या लागणार आहेत. पुढील काही काळ जनतेचे मुद्दे घेऊन सातत्यानं काम करावं लागणार आहे.